ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुपरी येथे अश्वारूढ शिवमूर्तीचा पायाखुदाई समारंभ. हुपरी नगरीत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ पूर्णाकृती मूर्ती स्थापन करण्याचे स्वप्न शिवभक्तांचे पूर्णत्वास आले आहे. अश्वारूढ शिवमूर्ती स्थापन करण्याच्या उद्देशाने पायाखुदाई समारंभ मोठ्या उत्साहात झाला.
आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये हुपरी शहरामध्ये स्थापित होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती मूर्तीच्या कामाचं कौतुक केलं. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य स्थापित केलं, त्याप्रमाणे हुपरी शहरातील प्रत्येक नागरिकांनी गट तट न पाहता, मतभेद न ठेवता एकत्र येऊन या ऐतिहासिक कामाला हातभार लावून हे काम पूर्ण करावे. या मागणीसाठी आमदार राजूबाबा आवळे यांनीही निधी दिलेला आहे. तरीही काही निधी कमी पडल्यास आम्ही तो देऊ, असंही त्यांनी आपल्या भाषणामध्ये संबोधित केलं. सुदर्शन खाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार राजूबाबा आवळे, राहुल आवाडे, महावीर गाट, जयश्रीताई गाट, मुरलीधर जाधव, अण्णासाहेब शेंडुरे, सुरेशराव काटकर, गणेश वाईंगडे, सूरज बेडगे, बाळासाहेब दुधाळे, बाळासाहेब मुधाळे, प्रताप देसाई, जयकुमार माळगे, रफिक मुल्ला, सुदर्शन खाडे, सुप्रिया पालकर, लक्ष्मी साळुंखे, अनिता मधाळे व नागरिक उपस्थित होते. प्रतापसिंह देसाई यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.